नमस्कार, Chhayas cook time मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उपवास असला की नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक नवीन पदार्थ शेअर करत आहे. तोंडात टाकताच विरघळणारा, तोंडाची चव वाढवणारा, मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक उपवासाचा ढोकळा. रेसिपी खूपच साधी, सोपी आणि भरपूर टिप्ससह मी शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकूया 1 कप भगर, वरई किंवा याला उपवासाचा तांदूळही म्हटलं जातं. ही भगर मी स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतली होती. भगरला चिकटपणा नसल्यामुळे त्याला बाइंडिंग येत नाही, त्याकरता यामध्ये घालणार आहोत आपण पाव कप साबुदाणा. याऐवजी कच्चा बटाटा देखील वापरू शकता. त्याचबरोबर घालूया 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, 4-5 तिखट हिरव्या मिरच्या. आता घेऊया अर्धा कप फ्रेश दही. हे दही रूम टेम्परेचरचं आहे आणि आंबट नाही आहे, त्याऐवजी तुम्ही ताक देखील वापरू शकता. एक मोठा चमचा तेल घालूया. यामुळे ढोकळा ड्राय किंवा कोरडा बनणार नाही, त्यामुळे खाताना घशात अडकणार नाही. संपूर्ण साहित्य मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आता हा ढोकळा वाफवण्याकरता एका पसरट भांड्याची गरज पडणार आहे. त्याकरता मी अशा पद्धतीचं ओव्हल आकाराचं ताट घेतलं. याऐवजी तुम्ही कुकरचा डबा देखील वापरू शकता. त्याला सुरुवातीला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता आपल्या ढोकळ्याचं मिश्रण तयार आहे. हे मी या बोलमध्ये काढून घेते, कारण आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला आधी मिश्रण दाखवते. एकदा बारीक असं दळून घेतलं आहे, हे पाहू शकता. ढोकळा जाळीदार बनवण्याकरता 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालूया. याऐवजी रेग्युलर सोडा वापरला तरीही चालेल. इनोला ॲक्टिवेट करण्याकरता 1 चमचा त्यावर पाणी टाका. लगेचच हे मिश्रण एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं, त्यामुळे इनो सर्व मिश्रणात व्यवस्थित पसरलं जाईल. इनो टाकल्यानंतर मिश्रण लगेचच फुलायला सुरुवात होते, म्हणून मी आधीपासूनच गॅसवर कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. लगेचच हे मिश्रण ग्रीस केलेल्या ताटात ओतूया. 1 ते 2 वेळेला त्याला टॅप करूया. मिश्रणावर लाल मिरची टाकूया, जे दिसायला छान दिसेल. लगेचच पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये ठेवून देऊयात. लक्षात असू द्या, मिश्रणात इनो टाकण्या अगोदर आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. लगेच याला झाकण ठेवायचं आणि 8 ते 9 मिनिटांकरता फुल गॅसवर वाफवून घ्यायचं.
साधारण 9 मिनिटांनी झाकण काढून ढोकळा खोलून बघते. आता सुरी घालून चेक करूया. चाकूला मिश्रण अजिबात चिकटलं नाही. मिश्रण कोरडं झालेलं आहे, समजायचं आपला ढोकळा तयार आहे. लगेचच ताट बाहेर काढून घेऊयात आणि थंड होण्याकरता साईडला ठेवूया. तोपर्यंत मी झटपट उपवासाची चटणी बनवून घेते. त्याकरता मिक्सरच्या भांड्यात 2 तिखट हिरव्या मिरच्या, पाव कप हलकेसे भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला. थोडंसं पाणी टाकून दळून घेऊयात. मिक्सरवर अशा प्रकारे चटपटीत चटणी तयार झाली आहे. ढोकळा किंवा उत्तप्पासोबत जबरदस्त लागते. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. त्याकरता मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून तेल गरम झालं की अर्धा छोटा चमचा जिरं टाकूया. सोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 2 चमचे साखर पाव वाटी पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी ह्या फोडणीमध्ये टाका. असे पाणी वापरले की ढोकळा खाताना ड्राय लागत नाही. चवीनुसार मीठ घालूया. पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. आपली फोडणी तयार आहे. ढोकळा देखील छान थंड झालेला आहे. आता या ढोकळ्याच्या मी कडा मोकळ्या करून घेते, म्हणजे ढोकळा काढायला जास्त सोपा होईल. लगेचच चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. ढोकळा कापण्या अगोदर एक लक्षात ठेवायचं की ढोकळा थंड झाल्यानंतरच कापायचा आहे, म्हणजे तो एकसारखा आणि व्यवस्थित कापला जातो. लगेचच फोडणी या ढोकळ्यावर ओतूया. ढोकळा कापून घेतला असल्यामुळे ही फोडणी आतपर्यंत अशी व्यवस्थित जाते. हा ढोकळा मी तुम्हाला काढून दाखवते. बघा, जाळीदार, मऊ, लुसलुशीत, व्यवस्थित फुलला गेला आहे. सध्या आषाढी एकादशी, श्रावण महिना जवळ आलेला आहे, तर उपवासासाठी हा मेनू तुम्ही ट्राय करून बघू शकता. चॅनलवर उपवासासाठी मी छान रेसिपीज अपलोड केल्या आहेत, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हा ढोकळा ट्राय करूया. बघा काय मस्त तयार झाला आहे. त्यासोबतच बनवलेली चटणी देखील चविष्ट आहे. या ढोकळ्याबरोबर चटणीचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका जबरदस्त रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.